नमस्कार, मी रश्मी स्वाद सुखामध्ये आपलं स्वागत करत आहे. सुरुवातीला आपल्याला एवढी मोठी आग पाहून वाटत असेल की अरे कुकरमध्ये फोपटी करायची, मग ही आग कुठे पेटवायची? तर मित्रमैत्रिणींनो, शहरासारख्या ठिकाणी आपण अशा प्रकारे फोपटी करू शकत नाही, पण कुकरमध्ये आपण त्याचा आस्वाद नक्कीच घेऊ शकतो. मग तो कशा प्रकारे, चला तर पाहूया मग आपण आपली आजची रेसिपी पोपटी. यासाठी लागणारं साहित्य अगदी आपण पाहू शकता. इथे मी चिकन घेतलेलं आहे. चिकन मी अर्धा किलो घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सुरुवातीला ते मॅरिनेशन कसं करायचं ते दाखवणार आहे. त्याच्यासोबत 2 चमचे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. 1 वाटी मी दही घेतलेलं आहे. तसेच इथे साधारण 2 मोठे चमचे आपण तेल घेतलेलं आहे. आपला घरगुती मसाला आहे तो मी इथे 2 चमचे घेतलेला आहे. 1 चमचा मी हळद घेतलेली आहे, 1 चमचा गरम मसाला, अर्धा लिंबू घेतला आहे आणि चवीपुरते मीठ. सुरुवातीला आपण मॅरिनेशन करून घेऊया चिकनचं, नंतर मग आपण पुढील रेसिपी बघूया. त्याच्यामध्ये मी आपला घरगुती मसाला आहे तो घालणार आहे, तसेच हळद, गरम मसाला आणि मीठ हे सगळं आपण एकत्र घालून ते एक साधारण 1 तास आपण मॅरिनेशन करून ठेवायचं, जेणेकरून तो मसाल्याची चव त्या चिकनमध्ये व्यवस्थित उतरेल. बाकीचं साहित्य आपण पुढे बघणारच आहोत, पण सुरुवातीला आपण हे चिकन मॅरिनेशन करून घेऊया. वरून थोडा मी अर्धा लिंबाचा रस घालून घेणार आहे. नंतर व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला मध्ये थोडा चिरा पण दिलेला आहेत आपण इथे. आलं लसूणची आपण पेस्ट पण घालूया याच्यामध्ये, तसंच दहीसुद्धा घालायचं आहे. सगळं साहित्य आपण घातल्यानंतर ते व्यवस्थित आपण चिकनला ते साहित्य लावून घेऊन येणार आहोत. वरून थोडं तेलही घालून घेऊया. तेल साधारण तुम्ही 2 चमचे घातलं तरी खूप आहे. सर्व साहित्य आपण त्याला लावून घेऊया. साहित्य लावून झाल्यानंतर आपण चिकन मॅरिनेशनसाठी साधारण 1 तास आपण तरी ठेवणार आहोत. अनेक वेळा फोपटी खायची असते, पण मग त्याच्यासाठी खास गावाकडे कशाला जायचं, तर आपण कुकरमध्ये सुद्धा करू शकतो. ती कशा प्रकारे ते आज आपण बघतोय. आता याच्यावर मी झाकण ठेवून देणार आणि 1 तासही ठेवून द्यायचं आपलं चिकन. 1 तासानंतर आपण बघू शकता इथे मी चिकन पण घेतलं. असं बांबुर्डीचा पाला जो असतो ती अशी पानं दिसतात, इथे पानं आपण बघू शकता. बांबुर्डीचा पानचं जी पानं झाडं असतात ते आपण कुठून आणलेले आहेत देठं त्यांची फांद्या. आणि नंतर त्याच्याबरोबर आपण त्याच्यामध्ये वालाच्या शेंगा आल्या की पोपटीच्या सगळ्यांना वेध लागू लागतात. तसंच या वालाच्या शेंगा मी पाव किलो घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. चिकन मगाशी आपण मॅरिनेशन जे करून ठेवलं होतं ते चिकन घेतलेलं आहे इथे मी. बटाटेसुद्धा तुमच्या ऐच्छिक आहे, जास्त कमी तुम्ही तुमच्यावर अवलंबून आहे. तसेच अंडीसुद्धा मी घेणार आहे. अंडीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अंडी मी इथे 6 घेतलेले आहेत.
तसेच आपण इथे जाडं मीठ घेतलेलं आहे. जाडं मीठच घ्यायचं आहे, शक्यतो तुम्ही बारीक मीठ न घेता जाड्या मिठाचाच इथे वापर करा, जे आपल्याला सहजतेने उपलब्ध आहे. अंडीसुद्धा तुमच्या इच्छेवर आहे. वालाच्या शेंगासुद्धा तुम्ही कमी जास्त प्रमाणात केलात तरीही चालतील. मीठ आणि त्याच्यानंतर आपण ओवा घेतलेला आहे. साधारण मी एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे. चला मैत्रिणींनो, आपण आता पुढची रेसिपी बघूया. सुरुवातीला आपण भांबुर्डीचा जो पाला आहे तो कुकरच्या तळभागाला लावून घेणार आहोत, म्हणजे तो पूर्ण पसरवून घ्यायचा आहे. वालाच्या शेंगा जेव्हा मार्केटमध्ये यायला लागतात किंवा दिसायला लागतात तेव्हा समजून जायचं की फोपटी खायचे दिवस आलेले आहेत, कारण फोपटी ही या थंडीच्या सीझनलाच केली जाते, जेणेकरून या वालाच्या शेंगा ज्या असतात त्या आपण या सीझनलाच बघतो मार्केटमध्ये. त्या उकडूनसुद्धा खायला खूप छान लागतात. कोकणामध्ये असणारा फेमस पदार्थ आहे. भांबुर्डीचा पाला आपण पूर्ण पसरल्यानंतर आपण वालाच्या शेंगा सगळीकडे पसरवून घेणार आहोत समान. आपण एक एक थर त्याच्यावर रचून जाणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण ते चिकन वगैरे घालणार आहोत. आपण अर्ध्या शेंगा ज्या आहेत वालाच्या त्या आपण आता घातलेल्या आहेत. वरून जाडं मीठ आपण घालूया, जेणेकरून शेंगांना सुद्धा मिठाची टेस्ट येईल आणि आणखीन छान चव वाढेल. आता आपण चिकन घालून घेणार आहोत. चिकन पण सगळीकडे आपण समान पसरवून घेऊया, जेणेकरून चिकनमध्ये जो पानांचा जो स्वाद आहे, तो वास आहे, तो त्याच्यामध्ये सुगंध त्याच्यामध्ये येईल आणि छान असं हे आपलं चिकन टेस्टी लागेल. वालाच्या शेंगा आणि पूर्वी वालाच्या शेंगांची आणि फक्त चिकनची पोपटी केली जायची. काही जण याच्यामध्ये रताळी किंवा मकासुद्धा घालतात, ते तुमच्यावरती अवलंबून आहे. पण चिकन असताना कोणी रताळी किंवा मक्याकडे शक्यतो कोणीतरी कोणी खाण्याचा प्रयत्न करत नाही किंवा खातही नाहीत, त्यामुळे मी इथे वापरलंही नाही आहे. फक्त मी इथे अंडी, वालाच्या शेंगा आणि चिकन आणि बटाटे घातलेले आहेत. पुन्हा एकदा मी पांबुर्डीचा पाला ते घालून घेतलेला आहे चिकनच्या वरती. आपण बघाल मी पुन्हा व्यवस्थित सगळीकडे पूर्ण चिकन झाकलं जाईल याप्रमाणे ते घातलेलं आहे. नंतर वालाच्या शेंगा पुन्हा आपण एकदा घालून घेऊया त्याच्यावरती. वालाच्या शेंगा घातल्यानंतर पुन्हा आपल्याला मीठ घालायचंच आहे, जेणेकरून प्रत्येक थराला मिठाचे सुद्धा टेस्ट येईल, कारण मिठाशिवाय कोणत्या पदार्थाला चव राहत नाही. म्हणून त्यावरून मी थोडं जाडं मीठ घालणार आहे. ते घालून झाल्यानंतर आता पुन्हा आता आपल्याला बटाटे आपण घालून घेऊया. तर आपण चिकन जास्त वापरलेलं आणि बटाटे इथे मी कमी घेतलेले आहेत, साधारण 4-5, पण बटाट्याचे मी 2-2 भाग केलेत. आपण बघाल मी अख्खा बटाटा वापरला नाही इथे, त्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत. वरून पुन्हा थोडं एकदा मीठ घालून घेऊया बटाट्यावरती. नंतर ओवा जो आहे तो ओवासुद्धा थोडा आपण पसरवून घेणार आहे सगळीकडे, त्याचासुद्धा एक छान असा सुगंध येतो.
पुन्हा एकदा बांबरुडीचा पाला आपण घालून घ्यायचा त्याच्यावरती. नंतर पुन्हा आपलं उरलेलं चिकन आहे ते आपल्याला घालावं लागणार आहे. तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा. काही जणांनी पोपटी फक्त ऐकलेली असते, खाल्लेली नसते, ते एकदा अशा प्रकारे करून एकदा नक्की टेस्ट घ्या याची. नंतर मी अंडी घालून घेणार आहे. अंडी आपण स्वच्छ धुवून घेतलेली, अर्थातच बटाटे पण आपण सर्व भाज्या धुवून घेतल्या होत्या, अंडीसुद्धा आपण धुवून घेतलेले आहेत. पण जी फोपटी आग किंवा मडक्यामध्ये केली जाते त्याची चव थोडी वेगळी असतेच मैत्रिणींनो. अर्थातच त्याची टेस्ट तसे तसे तुम्हाला इथे मिळणार नाही, पण ही फोपटीसुद्धा खूप छान लागते. प्रत्येक वेळेस गावाला जाऊन त्या प्रकारची पोपटी खाणं शक्य नाही आहे, त्यामुळे हा पर्यायसुद्धा त्याच्यासाठी खूप छान आहे आणि खरोखर छान लागते. एकदा तुम्ही अशा प्रकारे करून बघितलात की नक्कीच तुम्हाला हे चिकन आवडेल खायला. आपण वेगवेगळे चिकनचे स्टार्टरचे पदार्थ खात असतो, पण पारंपरिकप्रमाणे आपली जी पद्धत आहे या प्रकारे करून जर खाल्लात तर नक्कीच एकदा आपल्याला नक्की आवडेल. पुन्हा एकदा मी ते चिकन जे आपलं शिल्लक राहिलं होतं ते सगळीकडे लावून घेणार आहे. चिकन तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्ही किती प्रमाण घ्याल ते. आणि उरलेला आपला जे मसाल्याचा मॅरिनेशनचा उरला होता तो सुद्धा मी वरून त्याच्या घालून घेणार आहे. सगळं व्यवस्थित आपलं चिकन आता संपलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये उरलेला जो आपला बांबुर्डीचा पाला आहे तो घालून घेणार आहोत. आपल्या वालाच्या शेंगा, बटाटी, अंडी हे सगळं घालून झालेलं आहे सुरुवातीलाच. आता वरून बांबुर्डीचा आपण पाला आता जो शिल्लक आहे तो आपण घालून घ्यायचा आहे, जेणेकरून प्रत्येक चिकनच्या भागाला त्याचा एक सुगंध येईल आणि त्याची टेस्ट येईल. कुकरमध्ये तुम्हाला शिटी एक साधारण 4 ते 5 शिटी घ्यावी लागेल. वरून उरलेला आपण ओवासुद्धा घालून घेतला. इथे कुकर मी बंद केलेला आहे आणि आता ते आपण गॅसवर ठेवूया. गॅसवर ठेवल्यानंतर एक अशा प्रकारे आपल्याला साधारण 4 ते 5 शिट्या आपण घेतलेल्या आहेत. मी इथे मात्र 4 शिट्याच घेतलेल्या आहेत. 4 शिट्टीमध्ये सुद्धा होतं. चिकन आपलं थंड झालेलं आहे कुकर. आता कुकर थंड झालं, एकदम पूर्ण थंड नाही होऊन द्यायचं आहे, थोडं कोमट असतानाच आपण ते झाकण काढलं आणि आपली इथे पोपटी तयार झालेली आहे. एका मोठ्या ताटामध्ये किंवा भांड्यामध्ये आपण ते ओतायचे. मी ते परातमध्ये ओतलेलं आहे. मस्त वाफाळणार, त्याचा असं छान सुगंध पसरलेला आहे. आपण बघू शकता आपलं चिकन, अंडी, बटाटी, वालाच्या शेंगा.
छान असा हा सुगंध येतोय सगळीकडे. आता बघाल आपण, मी पसरून दाखवते आपल्याला. वालाच्या शेंगासुद्धा आपण बघाल, पण खरंच छान लागतो. मी त्याचा आस्वाद नक्कीच घेतलेला आहे, तुम्हीसुद्धा घ्या. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. चिकन आपलं बघू शकता आपण साफ शिजलेलं आहे इथे, अगदी सहजतेने तुटतं. तुम्हाला मी एक वालाची शेंगसुद्धा दाखवते, तीसुद्धा शिजलेली आहे. टपोरी अशी छान वालाची शेंग आहे, बघाल आपण, त्याची पण छान अशी टेस्ट, ते पण व्यवस्थित दाणे शिजलेले आहेत. मित्रमैत्रिणींनो, धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि ही रेसिपी कशी वाटली ते मात्र मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. चिकनची पोपटी कशी वाटते आणि ती तुम्ही त्याचा आस्वाद घ्या. चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओला नक्कीच इतरांकडे शेअर करा. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.